नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादमध्ये. सध्या निवडणुकीचं वारं आहे, लोकसभा निवडणुकीचं वारं. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुती महाराष्ट्रामधली सज्ज आहे. याच्या अनुषंगानेच आपण सीवूड्स विभागाचे नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि ते क्रीडा सेलचे भारतीय जनता पार्टीचे नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख सुद्धा आहेत, जिल्हा अध्यक्ष सुद्धा आहेत विशालजी डोळस, आणि ते माजी नगरसेवक राहिलेले आहेत, माजी सभापती राहिलेले आहेत. तर यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत की एक्झॅक्टली सीवूड्समध्ये काय लोकांचा रिस्पॉन्स आहे भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीचे नरेश म्हस्के आहेत म्हस्के आहेत यांना घेऊन, उमेदवारींना घेऊन. सर, खूप खूप धन्यवाद आपण वेळ दिला आम्हाला आपल्या प्रचाराच्या सर्व या रणधु रणधुमाळीतून. सीवूड्समध्ये सर माहिती असेल की तुम्ही सीवूड्स दोन हजार चौदाला व पंधराला तुम्ही लोकप्रतिनिधी होतात, नगरसेवक म्हणून तुम्ही प्रतिनिधित्व केलं आणि आता तुम्ही त्यावेळेस एका पक्षामध्ये होतात आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहात आणि त्याच्यानंतर महायुतीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासाठी प्रचार करत आहात, कारण की भारतीय जनता पार्टीचं जे टार्गेट आहे सध्याचं ते नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे याकरिता आहे. तर एकंदरीतच उमेदवारी जाहीर झाल्यापासून दोन मे पासून आतापर्यंतचा तुम्ही निवडणुकीचा प्रचार पाहिला किंवा केला असेल तर नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे सीवूड्समध्ये?
सीवूड्समध्ये जर सांगायचं झालं, सीवूड्स असेल, नवी मुंबई असेल, तर गेल्या दहा वर्षापासून मला वाटतं एक ज्या उमेदवारांना निवडून दिलं होतं त्यांना संधी होती या नवी मुंबईमध्ये खासदार म्हणून चांगल्या प्रकारे काम करण्याची, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये लोकांची निराशा झालेली आहे. एक साधं कार्यालय सुद्धा या नवी मुंबईमध्ये जे माजी खासदार होते त्यांना सुरू करता आलं नाही. त्यांना कधीही वाटलं नाही की नवी मुंबईच्या समस्या, नागरिकांच्या समस्या काय आहेत त्या जाणून घ्याव्या. अनेक वेळा इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी स्टेशनविषयी तक्रारी असतील, असंतोष असेल नागरिकांचा. आता आमचं सीवूड स्टेशन आहे, त्या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षापासून पाणी साचण्याचा विषय असेल, त्यानंतर गिनीफिगचा विषय असेल, जी साफसफाई होते, जी स्टेशनवरची साफसफाई आणि मॉलच्या जो प्रिमायसेस आहे त्याच्यामध्ये साफसफाई, यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर या सगळ्या गोष्टींचा वारंवार पाठपुरावा इकडचे लोकप्रतिनिधी करतायत. फक्त मीच नाही की ज्या पक्षातून खासदार निवडून आले त्या ठिकाणी जे आहेत सध्या त्यांचे सुद्धा पदाधिकारी त्यांच्या जर पोस्ट उघडल्या तुम्ही फेसबुकच्या राजन विचारेंच्या त्यांचे जे समर्थक आहेत ते सुद्धा तक्रारी करतायत की या ठिकाणी अशा अशा अडचणी आहेत वगैरे.
राजन विचारे यांच्या?
आणि तक्रारी करायला पाहिजे नागरिकांच्या, परंतु ते रिझॉल्व्ह करण्यासाठी एक खासदार म्हणून जर तुम्हाला वेळ नसेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती नाही. सगळ्यात पहिलं मला असं वाटतं की जुन्या उमेदवारांना संधी दिल्यानंतर तर काही फायदा होत नाही लोकांच्या लक्षात आलं. आता विषय आहे नरेश म्हस्केंचा. नरेश म्हस्के हे नवीन उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीमागे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, भाजपा आहे, म्हणजे नरेंद्र मोदींची ताकद म्हणजे संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदींचंच नेतृत्व हवं अशा प्रकारची लाट असताना नवी मुंबईमध्ये सुद्धा लोकांना नरेंद्र मोदी हे पंतप्रधान हवेत अशी सगळीकडे चर्चा आहे. आणि त्यातच गणेश नाईक साहेब यांनी ज्या प्रकारे नरेश म्हस्केंना पाठिंबा दाखवला गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर पाहाल, गेल्या पाच सहा दिवसांचा जो घटनाक्रम आहे किंवा जशा प्रकारचा रिस्पॉन्स नाईक साहेबांनी उमेदवारी झाल्यानंतर दिलेला आहे, ऍक्शन मोडमध्ये ज्या प्रकारे आलेले आहेत आणि नरेश म्हस्के यांच्या सोबत खांद्याला खांदे लावून त्या ठिकाणी पूर्ण मला वाटतं जे नगरसेवक आहेत नाईक साहेबांना मानणारे भाजपाचे कार्यकर्ते आहेत जुने नवीन आणि सीवूड्समधल्या लोक जे आहेत त्यांना माहिती आहे की नाईक साहेबांनी नवी मुंबईचा विकास केला आहे. मोदींबद्दल असणारी अनुकूलता, त्यांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास, नाईक साहेबांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास आणि स्थानिक पातळीवरती लोकप्रतिनिधी म्हणून केलेलं काम, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता या ठिकाणी मला असं वाटतं की नरेश म्हस्केंना या ठिकाणी विजय प्राप्त करण्यामध्ये फारसा काही फारशी काही अडचण होणार नाही असं मला वाटतं.
तुम्ही घरोघरी जातात आहेत किंवा म्हणजे भारतीय जनता पार्टीचं जे धोरण आहे हर घर मोदी घर घर मोदी, आणि पन्ना प्रमुख आहे, बूथ प्रमुख आहे, मग विस्तारक आहेत, आणि ह्या सर्व म्हणजे लेवलवर भारतीय जनता पार्टीचं काम चालतं. आणि हे सर्व करत असताना म्हणजे आम्ही बघितलं की संजीव नाईक यांना उमेदवारी मिळत मिळणार म्हणून त्यामुळे भारतीय जनता पार्टी नवी मुंबई हा विशेषतः खूपच जोमामध्ये काम करत होते, आताही करते. आणि तुम्ही केले ते काम ऍक्च्युली तुम्ही त्यावेळेस संजीव नाईक नाही तर नरेंद्र मोदींसाठीच काम करत होते एक अप्रत्यक्षरित्या, पण संजीव नाईकांचा आपण एक काही ते स्थानिक आपले उमेदवार स्थानिक आहेत, नवी मुंबईतले आहेत, तर हे सर्व करत असताना मग उमेदवार चेंज झाला, मग त्याच वेळेस तुम्ही केलेली जी कामं आहेत त्याचा फायदा नरेश म्हस्केंना सीवूड्स मध्ये होईल का?
ज्यावेळेस म्हणजे जे तुम्ही सुरुवातीला तुम्ही म्हणाला की ज्या प्रकारे भाजपाची कार्यपद्धती आहे, बूथ प्रमुख असेल, पन्ना प्रमुख असेल, म्हणजे पेज प्रमुख आपण ज्याला म्हणतो, one plus ten, ten plus thirty अशा प्रकारचं जी कामाची रचना होती ही पक्षाने आम्हाला गेल्या दोन तीन महिन्याआधीच दिली होती आणि त्या प्रकारे आम्ही ती रचना पण करून ठेवलेली होती. चांगल्या प्रकारे नियोजन आपल्या विभागांमध्ये कार्यकर्त्यांचं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या बूथमध्ये असणाऱ्या जे वन प्लस टेन त्याच्यामध्ये जे आम्ही प्रमुख नेमले होते त्यांची पण नेमणूक झाली होती. आणि खरं खऱ्या अर्थाने संजीव नाईकांना उमेदवारी मिळणार याचा सुद्धा कुठेतरी आम्हाला आनंद होता, आम्हाला आशा होती. आणि त्या अनुषंगाने नवी मुंबईत त्या प्रकारे कामकाज पण चालू होतं. जर आपण बघितलं गेल्या वर्षभरामध्ये तर तुम्हाला भाजपाशिवाय इतर आजूबाजूला कोणता पक्ष त्याच्या काही ऍक्टिव्हिटी सुरू असताना नवी मुंबईत तुम्हाला दिसणार नाही. भाजपा पक्षच हा ऍक्शन मोडमध्ये होता. आणि संदीप नाईक साहेब असतील या नवी मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून पक्षाकडनं जे कामं जी काही त्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम दिले होते ते सगळे कार्यक्रम त्याच्यापेक्षा अबोवरील जाऊन त्यांनी ते केले आणि किंबहुना आमच्याकडनं करून घेतले. कधी कधी कार्यक्रम करणं फक्त एक नावाला, पूर्वी कसं व्हायचं की नावाला कार्यक्रम केले जायचे, त्या कार्यक्रमामध्ये पंधरा लोक आहेत की पंचवीस लोक आहेत याची कोणी नोंद घेत नव्हतं. परंतु तुम्ही त्यानंतर जर तुम्ही बघितलं तेव्हापासून संदीप नाईक जिल्हाध्यक्ष झाले, स्वतः त्या वार्डात जातात आणि त्या वार्डात तो प्रोग्राम मी तुमच्या वार्डामध्ये येतोय आणि तुमच्या वार्डामध्ये त्याची तयारी करा, आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. आणि मग निश्चितच एखादा जिल्हाध्यक्ष जेव्हा आपल्या प्रभागात येतो तर आपला कार्यक्रम हा उत्तम व्हायला पाहिजे असं प्रत्येक लोकप्रतिनिधी आपल्या मनात विचार करतो आणि त्या प्रकारे त्याची तयारी करतो. तर तशीच तयारी आमची सुद्धा झाली होती. मला वाटतं की सुरुवातीला जरी आमची निराशा झाली असेल की उमेदवारी नाकारल्यानंतर संपूर्ण नवी मुंबईमध्ये नागरिकांमध्ये कशा प्रकारची निराशा होती, कार्यकर्त्यांमध्ये होती, नगरसेवकांमध्ये होती, नेतृत्वामध्ये सुद्धा होती. परंतु त्यानंतर जेव्हा संदीपजी नाईक असतील, दादांनी किंवा गणेश नाईक असतील, यांनी जेव्हा स्वतःचं मन मोठं करून नरेश म्हस्के यांना उमेदवार म्हणून स्वीकारलाय, महायुतीचा उमेदवार म्हणून स्वीकारलेला आहे, पक्षाचा आदेश म्हणून स्वीकारलेला आहे, देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी नाईक साहेब आणि संदीपजी नाईक साहेब यांच्याशी चर्चा केली, कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या आणि जशा प्रकारचा त्याग देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या आयुष्यात केलेला आहे, मुख्यमंत्री पदावरून ते उपमुख्यमंत्री त्यांनी स्वीकारलं आणि पक्षासाठी त्यांनी दाखवलेली जी आत्मीयता आहे त्याचंच अनुकरण मला वाटतं गणेश नाईक साहेब आणि संदीपजी नाईक साहेब, संजू नाईक साहेबांनी दाखवलेलं या ठिकाणी.
उपमुख्यमंत्री पदावर आले संजीव नाईकांनी.
त्याचा फायदा निश्चितच होणार आहे, कारण अगोदरच तो फ्लो होता निवडणुकीचा, तो कायम राखण्याचं काम जे आहे संदीप नाईक यांनी केलेलं आहे. कारण उमेदवार जाहीर झाल्यानंतर जे घटनाक्रम झाला, फडणवीस साहेब आले, त्यांनी समजवलं, कार्यकर्त्यांनी पण त्या ठिकाणी आश्वासन दिलं की आम्ही मनापासून काम करू त्या ठिकाणी. त्याच्यानंतर तिथे न थांबता जिल्हाध्यक्षांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा मिटिंग लावली, पुन्हा बैठक लावली कार्यकर्त्यांची, कुठेही असा विचार वेगळा विचार करण्याचा वेळ दिला नाही किंवा त्याचे दुःख मनात राहील याचा वेळ दिला नाही. आपल्याला आता जोमाने कामाला लागायचंय.
आणि आपण शांत बसता कामा नये म्हणून आपापल्या वार्डामध्ये तुमच्या ऍक्टिव्हिटी कंटिन्यू ठेवा अशा प्रकारचे त्यांचे आदेश सुरू झाले. काल पुन्हा त्यांनी मंडळ स्तरावरती मिटिंग घेतल्या, पुन्हा कार्यकर्त्यांना ऍक्शन मोडमध्ये त्यांनी आणलं. आणि मला वाटतं की गेल्या त्या पुन्हा या दोन तीन महिन्याचा जो काही त्या कालावधीमध्ये जो काही नवी मुंबईमध्ये जी वातावरण निर्मिती झाली आहे त्याचा फायदा नरेश म्हस्के यांना निश्चितच होणार आहे. कारण पूर्ण नाईक कुटुंब नाईक कुटुंबामध्ये आम्ही पण मिळतो, म्हणजे नगरसेवक असतील, सगळे असतील आणि हे सगळे नगरसेवक, लोकप्रतिनिधी आणि जुने नवीन भाजपाचे कार्यकर्ते हे सगळे कामाला लागलेले आहेत. मला वाटत नाही की कुठेही आमचं आसपास कधी फोन झाला आता काय करायचं रे किंवा काय, तर वरून सांगितलेले पक्षाने की माहितीचं काम करायचं आपल्याला, तर त्याप्रमाणे जसं संजीव नाईक साहेबांसाठी आम्ही काम करणार होतो त्याचप्रमाणे नरेश म्हस्केंसाठी सुद्धा त्या ठिकाणी कामाची सुरुवात झालेली आहे. आणि मला वाटतं की निश्चितच नरेश म्हस्के साहेबांना एक मोठा ॲडव्हान्टेज नवी मुंबईतून मिळणार आहे.
सीवूड्स विभागामध्ये रेल्वे स्टेशनचा विषय आहे, त्याच्यानंतर तुमच्या पाठीमागे कोस्टल कोस्टलची जागा आहे म्हणजे सी आर झेड येते, त्यामुळे खूप सारे काही कामं थांबलेली आहेत. त्यानंतर तुमच्याकडे सागरी सागर म्हणजे खाडी किनारा येतो, त्या ठिकाणी पण काही डेव्हलपमेंट थांबली किंवा इलिगल डेव्हलपमेंट चालू असतात. तर ह्या सर्वांच्या अनुषंगाने सीवूड्सकरांचं एकंदरीत काय मत म्हणताय? मध्यंतरी धुळीचं पण खूप प्रदूषणाचा विषय होता, म्हणजे सीवूड्स विभागामध्ये बघायला गेलं तर केंद्र शासनाशी निगडीत असणाऱ्या खूप सारख्या गोष्टी म्हणजे समोर येतात. मग ह्या अनुषंगाने नागरिकांचं एकंदरीत नरेश म्हस्के यांच्याकडून, कारण की तुम्ही आता घरोघरी जाता, त्या लोकांना भेटत आहात, तुम्ही नगरसेवक सुद्धा राहिलेले आहात, लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही पदाधिकारी सुद्धा बीजेपीच्या भारतीय जनता पार्टीचे, तर एकंदरीत लोकांचं काय म्हणणं येतं, म्हणजे लोकांची काय प्रतिक्रिया असते जेव्हा तुम्ही घरोघरी जातात लोकांकडे?
लोकांची प्रतिक्रिया एकंदर आम्हाला तीच मिळते की आम्हाला माहितच नाही की आमचा खासदार कोण आहे.
जुनावल राजन विचारेंच्या विषयी बोलतात.
पुन्हा राजन विचारे खासदार यांना आम्ही आता बघितलं पाच गेल्या पाच वर्षानंतर आता पत्रक त्यांचं आलेलं आहे.
ओके,
आणि ह्या ज्या समस्या सूट्स मधल्या होत्या, सी आर झेडच्या असतील, त्यानंतर तुमच्या मॉल संदर्भातील असतील, रेल्वे संदर्भातील असतील, पर्यावरणा संदर्भातील विषय विषय असेल, त्या विषयावर कधीही आपलं मत नवी मुंबईच्या बाजूने राजन विचारे यांनी मांडलं नाही. मला कुठे त्या दिसत सुद्धा नाही. आता आमच्या शाळेचा विषय एक्झाम्पल आहे, सीबीएसई शाळेची सी आर झेड ला परवानगीला गेलेली फाईल असेल, तिला सहा ते आठ महिने लागले. आमचा जर हक्काचा खासदार असता तर त्या खासदारांनी त्याला किंवा त्यांचे त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत किंवा त्यांनी तरी हे करायला पाहिजे होतं. तर त्यांनाही माहिती आहे की एकदा दहा वर्षाचा अनुभव आहे की त्या खासदारांना नवी मुंबईच्या बाबतीमध्ये किती आपुलकी आहे आणि एकंदर त्यांच्या दहा वर्षाच्या परफॉर्मन्सवरून आपल्याला समजतं. नवी मुंबईच्या बाबतीमध्ये त्यांचं नेहमीच दुर्लक्ष झालेलं आहे.
निगेटिव्ह
आणि आता येणारे जे खासदार आहेत, आम्ही लोकांना हे समजवण्याचा प्रयत्न करतो की ज्यांचा प्रचार आम्ही करू त्या उमेदवाराला आम्ही पहिलंच, आता उद्या चौकसभा पण आहे, त्या चौकसभेमध्ये पण कदाचित चौकसभा होईल की नाही माहीत नाही, पण त्या रॅलीमध्ये आम्ही नागरिकांनी किंबहुना त्या नागरिकांचे जे प्रश्न आहेत किंवा ज्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं, त्या आम्ही नाईक साहेबांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या माध्यमातून खासदारांपर्यंत जरूर पोहोचू की बाबा दहा वर्षांचा आम्हाला कडवट अनुभव आहे. एकदा तुम्ही निवडून गेला ठाण्याला तर तुम्ही ठाण्याचे होऊ नका, फक्त नवी मुंबईकडे पण लक्ष द्या. आणि जी कामं जसं तुम्ही सांगितलं की ही महत्वाची कामं जी आहेत सी आर पी संदर्भातील असतील, पर्यावरणासंदर्भातील असतील आणि रेल्वेच्या संदर्भातील असतील, ह्या कामांकडे तुम्ही लक्ष द्या अशी आमची प्राथमिक मागणी असणार आहे.
पर्यावरणासंदर्भात, रेल्वेच्या संदर्भात.
आणि सीवूडकर म्हणून आम्हाला येणाऱ्या काळामध्ये मला अपेक्षा आहे की ह्या येणाऱ्या जर नरेश म्हात्रे खासदार झाले तर निश्चितच त्यांच्याकडून जे अपेक्षित काम आहे नागरिकांना ते करून घेण्याचं काम जे आहे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
सर, सर्व आपण संविधानावर येऊ. काँग्रेसने त्यांच्या कार्यकाळामध्ये आतापर्यंत ऐंशी वेळा संविधानामध्ये तरतूद केलेली आहे आणि आज भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये सर्वांना तीनशे सत्तर कलम काश्मीरमधून हटलं, त्याच्यानंतर तीन तलाक सारख्या गोष्टी झाल्या. म्हणजे संविधानामध्ये तरतूद करण्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तशी व्यवस्था केलेली आहे. परंतु आता युसीसी म्हणा किंवा इतर ज्या गोष्टी चेंज करण्यासाठी भारतीय जनता पार्टी विचारात्मक आहे येणाऱ्या भविष्यामध्ये, विशेषतः युसीसी समान नागरी संहिता तर कायदा जो आहे समान नागरिक कायदा त्यासाठी इच्छुक आहेत. तर ह्या सर्व गोष्टी असतात. म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये ऐंशी वेळा संविधानामध्ये तरतूद करण्यात आली, बदल करण्यात आले, बदलल्यामुळे तरतूद करण्यात आली, परंतु आजच्या घडीला संविधान बदलण्याची भाषा भारतीय जनता पार्टी करत आहे असा विरोधकांकडून प्रत्येक वेळा हल्ला केला जातो, बोललं जातं. तर याकडे तुम्ही कसं पाहतात?
मला वाटतं मी गेल्या जेव्हापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, आता पाच वर्ष झालेले आहे. भारतीय जनता पार्टीचा अशा प्रकारचा अजेंडा आहे किंवा असतो हे कधी मला पाहायला तर मिळालं नाही किंवा असा अनुभव सुद्धा आलेला नाही. सभागृहाच्या माध्यमातून ज्या काही आपण म्हणतो ना की एखादा बदल करण्याचा जेव्हा विषय येतो संसदेमध्ये, त्या माध्यमातून कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे त्या गोष्टी अंमलात आल्या असतील, ते कलम अंमलात आले असतील किंवा ती ताकद संसदेने वापरली असतील जे संविधानी संविधानाने दिलेली आहे. संविधानाने जी ताकद दिली नाही, म्हणजे जर संविधान बदलायचं म्हटलं तर संविधानामध्ये ती तरतूद आहे का संविधान बदलण्याची, त्याचा अभ्यास पहिला करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि किंबहुना तशी कोणाची इच्छा सुद्धा नाही, बदलण्याचा विषय सुद्धा नाही. वेळेनुसार काही बदल जसे काँग्रेसने केले तसे बदल भारतीय जनता पार्टी सुद्धा लोकहिताच्या हिताकरता करेल. मला वाटतं जे कोणी सरकार येईल, इथून भाजपा येईल किंवा पुढच्या कालखंडामध्ये पाच वर्षांनी दहा वर्षांनी इतर कोणी सरकार येईल, त्यातमध्ये फक्त लोकांच्या हिताकरता बदल करण्याची तरतूद असू शकते, संविधान बदलण्याची तरतूद असते असं कुठे मला वाचायला मिळालेलं नाही. तर मला वाटतं की मी याच्यावरती एवढंच भाष्य भाष्य करणं योग्य आहे.
तुमचा तसा नेचर नाहीये विरोधकांच्या विषयी बोलायचा किंवा विचार विरोधकांची माहिती ठेवण्याचा, परंतु ही राजकीय मुलाखत असल्यामुळे माझा प्रश्न आहे की सीवूड्स मध्ये सध्या महाविकास आघाडीचा स्टेटस काय आहे?
मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की ज्या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये काय घडलं, काय झालं, ह्या गोष्टी खूप लोकांसाठी इम्पॉर्टंट आहेत.
बरोबर.
गेल्या दहा वर्षामध्ये नवी मुंबईत आणि सीवूड्समध्ये एक खासदार म्हणून कोणत्या प्रकारची कामगिरी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी केलेली दिसत नाही
हम्म. बरोबर.
आणि त्यामुळे मला असं वाटते की सीवूड्स आणि नवी मुंबईमध्ये त्यांच्या उमेदवाराबाबत लोकांची खूप निराशा आहे. कोणत्या प्रकारचा दोष नाही, कोणत्या प्रकारचा गुण नाही किंवा कोणताही असा समूह नवी मुंबईमध्ये दिसत नाही जो जे माजी खासदार आहेत राजन विचारे त्यांना जिंकून आणण्याकरता प्रयत्न करत आहेत. जर एखादा उमेदवार त्याला जिंकवायचा असेल तर त्या ठिकाणी वातावरण निर्मिती स्वयंस्फूर्तीने तिकडचे कार्यकर्ते करत असतात. एक कॉमन लोकांमध्ये सुद्धा एक अशी वेव असते की नाही यार हा चांगला खासदार आहे किंवा चांगला व्यक्ती आहे, चांगलं नेतृत्व आहे, त्याला आपण निवडून द्यायला पाहिजे. परंतु ते सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचा जो जो उमेदवार महाविकास आघाडीने दिलेला आहे त्याबाबत नवी मुंबईत त्याची निराशा झाल्यामुळे त्यांच्याकडून लोकांमध्ये
स्थानिक पदाधिकाऱ्यांकडे असा हे नाहीये
बिलकुल नाही. त्यामुळे लोकांमध्ये मला वाटतं की नवीन उमेदवाराला संधी देण्यासंदर्भातच लोक विचार करतायत. त्याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणी येत आहे.
शेवटचा प्रश्न, सीवूड्स विभागातून नरेश म्हस्के म्हणजे महायुतीचे जे उमेदवार आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, आरपीआय, त्याच्यानंतर रासप आणि मनसे, मनसे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, तर एकंदरीतच नरेश म्हस्के यांना वीस मेला लीड तर आपल्याला चार जूनला माहिती पडेल, पण वीस मेला किती मताधिक्य मिळेल किंवा कितीचा लीड मिळेल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की सीवूड्समध्येच, सीवूडमधूनच आणि नवी मुंबईतूनच, म्हणजे ज्या सामान्य वातावरण नवी मुंबईत आहे सीवूड सारखं, मला असं वाटतं की गेल्या वेळेस जे मतदान युतीतल्या उमेदवाराला मिळालं होतं, म्हणजे राजन विचारे हे महायुतीमधून लढले होते, त्याच्यापेक्षा जास्त मतं यावेळेस मला वाटतं सीवूड्समधून नरेश म्हस्के यांना मिळतील असा मला विश्वास आहे. कारण नवीन एक आपण जे म्हणतो की दहा वर्ष जेव्हा एखाद्या उमेदवाराकडून निराशा होते, एखाद्या खासदाराकडून निराशा होते, त्यावेळेस लोक नवीन पर्याय शोधतात.
अँटी इन्कम्बन्सी वोटिंग पण होते,
आणि मला असं वाटतं की त्याच्यासोबत नवी मुंबईचं नेतृत्व गणपती नाईक साहेब यांनी टाकलेला नरेश म्हस्केंवरचा विश्वास, नरेंद्र मोदींवरचा लोकांचा विश्वास आणि बाकी मला असं वाटतं इतर इव्हन जो जुना शिवसेना म्हणजे आपण म्हणतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, त्यातले सुद्धा पदाधिकारी किंवा जे कोणी लोक असतील, नागरिक असतील त्यांना मानणारे, ते सुद्धा मला वाटतं यावेळेस धनुष्यबाणावरती मतदान करतील.
धनुष्यबाणावरच वोटिंग करतील.
आणि मला वाटतं नरेश म्हस्केंना सीवूड्स आणि नवी मुंबईतून निश्चित लीड मिळेल याबाबत कोणत्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही.
धन्यवाद विशालजी. तर अशा प्रकारे विशाल डोळस यांनी आपल्याशी संवाद साधला, त्याच्याशी आम्ही थेट संवाद साधला आणि त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नरेश म्हस्के जे महायुतीचे उमेदवार आहेत ठाणे लोकसभेचे, त्यांच्या प्रचारार्थ चाललेले त्यांचा प्रयत्न जे आहे, प्रचार चाललेला आहे, त्यांच्या प्रचारार्थ जे काही गोष्टी ते करत आहात त्याच्याविषयी त्यांनी माहिती दिली. त्याचप्रकारे सीवूड्स मधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या वीस तारखेला नरेश म्हस्के यांना नरेश म्हस्के यांना मताधिक्य प्राप्त होईल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे नरेश म्हस्के यांना मताधिक्य प्राप्त होणार नसून हे नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठीचं ते मताधिक्य असेल असा गाढा विश्वास, आता असा महत्वाचा विश्वास जो आहे तो विशालजी डोळस यांनी आपल्या सोबत व्यक्त केलेला आहे. तर येणाऱ्या वीस तारखेला मताधिक्य किती मिळेल आणि चार जूनला आपल्याला निकालामधून विशालजी डोळस यांनी जो आत्मविश्वास दाखवला त्याचं अनुमान किंवा माफ करा अनुमान त्याचा निकाल आपल्याला पाहण्यास मिळेल. धन्यवाद.